नमस्कार मंडळी, जानकीने सयाजीरावांचं चॅलेंज स्वीकार केलेलं आहे. तरीसुद्धा इथे सयाजीराव जानकीला म्हणतात, तू शेती करणार का? तुला शेती करायला येते का? तू शेती करणार तर कशी आहेस? बैल नांगरण कुठून आणणार आहेस आणि तुला हे सगळं जमेल का? असं म्हणत जानकीच्या विचारांमध्ये सयाजीराव अडथळा आणत असतो. तर आपल्याला पाहायला मिळेल की एका साईडला कोणीतरी आवाज देतं आणि म्हणतं, ह्या सगळ्या गोष्टी मी देईल. आता ही नवीन एंट्री कोणाची आहे हे पाहण्यास आपल्याला खरंच खूप मनोरंजक ठरणार आहे. तर सयाजीरावसुद्धा इथे खूपच विचारात पडतील की नेमकं हा माणूस आहे तरी कोण आणि हा कसं काय मदत करेल. तर एकीकडे आपण पाहू शकतो की ऋषिकेश सारंगच्या ऑफिसमध्ये गेलेला आहे आणि सारंगच्या त्याने सणसणीत कानाखाली वाजवलेली आहे. तर सारंगला त्याने खूप जोराने कानाखाली वाजवली आहे आणि तो डायरेक्ट खुर्चीवरतीच बसतो. तर हे सगळं बघून ऐश्वर्यासुद्धा खूप घाबरलेली आहे. ऋषिकेश सारंगला स्पष्ट भाषेमध्ये म्हणतो, माझे बायको आणि माझ्या मुलीच्या डोळ्यात जर इथून पुढे एकही अश्रू आला ना तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही आणि मी कोणाचीही गय करणार नाही आणि मी कोणीही बघणार नाही, हे ध्यानात ठेव. तर आता ऋषिकेशचं हे बदललेलं रूप सारंगला चांगलाच धडा शिकवलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ऋषिकेशने सारंगबरोबर जे केलं ते बरोबर होतं का तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ असाच शेवटपर्यंत पाहण्यासाठी मनापासून धन्यवाद.